सांगोला पोलिसांकडून तांत्रिक आणि सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे शिवणे येथील मंगल कार्यालयातून महिलेचे सोन्याचे गंठण चोरीसह सांगोल्यातील ट्रॅक्टर चोरी करणाऱ्या रेकॉर्डवरील टोळीच्या म्होरक्यास पकडून त्यांच्याकडून सुमारे चार लाख नव्वद हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणातील नईम तांबोळी यास अटक करण्यात आली असून त्याच्याकडून आणखी काही चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याची शक्यता आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक भीमराव खंडाळे यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. सांगोला पोलीस ठाण्याकडील शिवणे तालुका सांगोला येथील मुक्ताई मंगल कार्यालयात लग्न कार्याच्या वेळेस फिर्यादी विद्या लेंडवे यांच्या पर्समधून सुमारे तेवीस ग्रॅमचे नव्वद हजार रुपये किमतीचे सोन्याचे गंठण चोरीला गेले होते. तर सांगोला कडलास नाका येथून फिर्यादी रवींद्र महाकाळ यांचा महेंद्र कंपनीचा एम एच पंचेचाळीस ए क्यू अडुसष्ट तेवीस हा ट्रॅक्टर चोरीला गेल्याबाबत सांगोला पोलीस स्टेशनला अज्ञात व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा तपास करत असताना तांत्रिक आणि सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे शिवणे येथील मुक्ताई मंगल कार्यालय येथून महिलेचे दागिने चोरी करणारे आरोपी हे रेकॉर्डवरील गुन्हेगार असल्याने त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे विचारपूस केली असता नईम तांबोळी व सुहानी सावंत यांची नावे निष्पन्न झाली. त्यांच्यापैकी नईम तांबोळी यास अटक केली असून त्याने पोलीस चौकशी दरम्यान कडलास नाका सांगोला येथून ट्रॅक्टर त्याचा मित्र यांनी मिळून चोरी केल्याचे पोलीस तपासात सांगितले. पोलिसांनी त्यांच्याकडून सुमारे चार लाख रुपयांच्या ट्रॅक्टरसह नव्वद हजार रुपये किमतीचे तेवीस ग्रॅमचे सोन्याचे गंठण असा चार लाख नव्वद हजारांचा मुद्देमाल जप्त केला. ही कामगिरी पोलीस अधीक्षक ग्रामीण अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रांत गायकवाड, पोलीस निरीक्षक भीमराव खंडाळे यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Aslam Kazi, police Naik Babasaheb Patil, police Naik Nagnath Wakitol, police constable Laxman Waghmode यांच्यासह सायबर पोलीस ठाण्याकडील पोलीस कॉन्स्टेबल युसुफ पठाण यांच्या पथकाने केली.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.